सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार साहेब पक्ष. या ठिकाणी माजलगाव या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मान्य दयानंद भाऊ स्वामी, कचरूतात्या खळगे, शिवसेनेचे माननीय रामराजे सोळंके साहेब, राष्ट्रीय काँग्रेसचे मान्य नारायणरावजी ओके पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी धारूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष युवराजजी लगड, युवक अध्यक्ष मनोजी फरके, या ठिकाणी उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंडिया आघाडीच्या पदाधिकारी आणि सर्व चॅनलचे माध्यम प्रतिनिधी मित्रांनो, बंधूंनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थात इंडिया आघाडीच्या वतीनं बीड लोकसभेची निवडणूक लढवली जाणार आहे. लोकसभेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवाराची चाचपणी करत आहे. त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या उमेदवाराची चाचपणी करत आहे आणि एक संभाव्य उमेदवार म्हणून मी स्वतः माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, माननीय जयंत पाटील साहेब, माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या मान्यतेनं आणि संमतीनं मी जनतेमध्ये जाऊन संपर्क करत आहे. देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं जे वातावरण आहे हे आम्ही जनतेमध्ये ज्या वेळेला जातो तर त्यावेळेला असं लक्षात आलेलं आहे की जनतेचं भावना भाजपच्या सरकारच्या विषयी फार वाईट आहेत. भाजप सरकार, केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, शेतकऱ्याच्या विरोधी, महागाईची वाढ, बेरोजगारी, त्याचबरोबर शेतकऱ्याचे जे आंदोलन आहेत याच्यामुळे तीव्र नाराजीनं लोक आमच्याबरोबर बोलत आहेत. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण कुठले मुद्दे घेऊन लोकसभेला समोर जायला पाहिजे, कुठल्या मुद्द्याच्या आधारे आपण निवडणूक लढायला पाहिजे, या गोष्टी माहिती व्हाव्यात म्हणून आम्ही जनसंपर्क करत आहोत. या ठिकाणी मी स्वतः 20 वर्षे जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक, विषयतज्ञ आणि विस्ताराधिकारी या पदावर सेवा केली. माझ्या बालमनावर माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा पगडा असल्यामुळं मी 20 वर्षे सेवा केल्याच्या नंतर मला स्वेच्छा पेन्शन घेऊन जनसेवा, सामाजिक आणि राजकीय कार्य करायचं होतं, तर माननीय पवार साहेबांना दिल्ली येथे भेटून मी माझ्या नोकरीचं स्वेच्छा पेन्शन घेतलेली आहे. 2016पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका धारूरचा तालुका अध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC sale आणि आता जानेवारीपासून मी राज्याध्यक्ष सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल या पदावर काम करत आहे. ज्यावेळेला राज्य प्रमुख म्हणून माझी निवड झाली आणि माझे सत्कार व्हायला लागले तर त्यावेळेला काही जनतेमध्ये मागणी होऊ लागली की तुम्ही लोकसभेची निवडणूक लढावी. म्हणून मी ही गोष्ट वरिष्ठांच्या कानावर, माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या कानावर घातली आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही जनतेमध्ये जा, संपर्क करा, आपण सर्वे करून निर्णय घेऊ. निर्णय जो व्हायचा ते होईल. उमेदवार, संभाव्य उमेदवार कुणी असेल, मी असेल किंवा इतर असेल, इंडिया आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणुका लढल्या जाणार आहेत. जो कोणी उमेदवार येईल त्या उमेदवाराचा आम्ही सर्व पक्ष मिळून, राष्ट्रीय काँग्रेस आहे, शिवसेना आहे, वंचित आघाडीलाही सोबत घ्यायचा प्रयत्न आहे आणि हे सगळे पक्ष एकत्रित घेऊन इंडिया आघाडीच्या वतीनं जो बीड जिल्ह्यामध्ये उमेदवार येईल त्याचा आम्ही तन्मनधनाने काम करणार आहेत. आणि भाजपची जी नाराजी आहे, भाजपची जी मगरुरी आहे, मोदी साहेबाची जी गॅरंटी आहे, मोदी साहेब आज म्हणतात गॅरंटी आहे आमची गॅरंटी गॅरंटी, तर सगळ्या जनतेला आणि देशाला कळालेलं आहे की फक्त भ्रष्टाचारांना स्वच्छ करण्याचं, शुद्ध करण्याची गॅरंटी ही मोदी साहेबाकडे. म्हणून भ्रष्टाचारी लोकांना सोबत घ्यायचं, 400 पारचा नारा लावायचा. मग 400 पार जर तुमच्याकडे आहेत, संख्या होणार आहे, तर पक्ष कशाला फोडता? आणि पक्ष फोडून मग भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, दुसऱ्या दिवशी त्याला स्वच्छ करायचं, तिसऱ्या दिवशी राज्याभिषेक करायचा. ही चाललेली घटना जनतेला आणि महाराष्ट्राच्या लोकांना पटलेली नाही, देशातल्या लोकांना पटलेली नाही, म्हणून फार लोक विरोधामध्ये आहेत. मोदी साहेबांनी युवकांना रोजगार देऊ ही घोषणा केली होती, बेरोजगारी वाढते. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील उद्योग हे गुजरातमध्ये घेऊन जाणे. आपल्याकडे जर पुणे मुंबई, आपल्याकडे जर उद्योगधंदा नाही तर सरळ म्हणतात की जा पुणे मुंबईला जा, पोट भरा. परंतु पुणे मुंबईचे जर उद्योग गुजरातसारख्या ठिकाणी जाणार असले तर आपले महाराष्ट्रातल्या युवकांनी करायचं काय? अशीच परिस्थिती राहिली तर महाराष्ट्र कंगाल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या विरोधी धोरण. लोकसभेला मागं सांगितलं की आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतकऱ्याला हमी भाव देऊ. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी स्वीकारायच्या नाहीत, मात्र स्वामीनाथन आयोगाच्या नावानं भारतरत्न पुरस्कार द्यायचा, म्हणजे एक दिशाभूल करायची लोकांची. आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये दरवर्षी 3 पुरस्कार दिले जातात अशी घटना आहे, पण यावर्षी 5-5 पुरस्कार देऊन फक्त राजकारण समोर ठेवून पुरस्कार द्यायचे, परंतु त्या पुरस्कार दिलेल्या माणसाचं किंवा लोकांचं ध्येय काय आहे, त्यांचे तत्व काय आहेत हे स्वीकारायचं नाही, असं दिशाभूल करणारं राजकारण मोदी साहेबांनी सुरू केलेलं आहे. आणि शेतकऱ्याच्या विरोधी कायदे केले, एवढे दिल्लीच्या ठिकाणी सरकारचं आंदोलन झालं सरकारच्या विरोधामध्ये, शेतकऱ्यांचे बलिदानाचे बलिदान गेले, तर त्यांना साधी भेट नाही. आणि शेतकऱ्याच्या विरोधी कायदे, मणिपूर जळतंय, मणिपूरमध्ये त्यांनी कधी भेट दिली नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी जगात फिरायला वेळ आहे पंतप्रधानांना, आणि मणिपूरला जाऊन लोकांचे घरं जळाले तर तिथं भेट द्यायला त्यांना वेळ नाही. ह्या गोष्टी जनतेमध्ये सांगणं आणि भारत देशातून भाजपला हद्दपार करणं, कारण भाजप हा आता पक्ष भ्रष्टाचारी पक्ष झालेला आहे. सगळ्या पक्षातले भ्रष्टाचारी लोक जवळ आल्यामुळं मूळ भाजप हा भ्रष्टाचारी पक्ष झाला आहे. तर आमच्या इंडिया आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व पक्षांनी हे ध्येय धोरण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत आहोत. या ठिकाणी दुसरी गोष्ट सांगायची आहे तर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा म्हणून अनेक आंदोलनं मोर्चे होतात, तर शेतकऱ्यांचं कर्ज माफ न होता अनेक अडीअडचणी अटी टाकायच्या आणि उद्योगपतीनं कधी एक अर्ज केलेला नाही की आमचं कर्ज माफ करा, पण लाखो 30 लाख काय मला आता आकडा स्पष्ट सांगता येणार नाही कारण तुमच्या बाईटमध्ये बोलतोय, परंतु करोडो रुपयाचं कर्ज हे उद्योगपतींचं माफ केलं जातं बिनबोबाट, आणि त्याच्या बदल्यामध्ये भाजपला देणग्या, त्याचबरोबर निवडणूक फंड, इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे ते सगळ्यात जास्त भाजपला दिलेले आहेत.
55 लाख करोड.
तर हे असं करून घ्यायचं राजकारण चाललंय. जर असंच राजकारण सुरू राहिलं देशामध्ये तर भारत देशाचा श्रीलंका व्हायला वेळ लागणार नाही, भारत देश हा कंगाल व्हायला वेळ लागणार नाही, दिवाळखोरीकडे जाईल. म्हणून आता हीच वेळ आहे की लोकांना समजून सांगण्याची आणि लोकसभेमध्ये येणाऱ्या भाजपला थांबवण्याची. म्हणून आमचा बी असा आत्मविश्वास झालेला आहे. एवढ्या गोष्टी देशामध्ये घडत आहेत, सर्व लोकांची नाराजी आहे आणि ही नाराजी मतदानातून दिसून येईल. पण हे दिसत असताना दुसरी गोष्ट लोकांना शंका आहे की EVM machine जर असेल तर त्या मशीनद्वारे तुम्ही कुणालाही मतदान केलं तर भाजपला जाईल ही शंका आहे. तर भाजपच्या नेत्यांना आणि मोदी साहेबांना आमचं जाहीर आवाहन आहे की तुम्ही EVM हटवा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, किंवा दुसरा पर्याय जो आपलं VVPAT पडतंय तर त्याच्यातून एक चिठ्ठी निघते, तर त्या चिठ्ठीवर कुणाला मतदान केलं ते करेक्ट असतं. तर त्या चिठ्ठ्याची जर काउंटिंग झाली तर खरं मतदान कुणाला गेलं हे होऊ शकतं. म्हणून लोकशाहीला त्यांनी समोर जावावं आणि हे जे EVM आहे त्याला सोडून किंवा VVPATची काउंटिंग करावी, अशा पद्धतीचं या तुमच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये तर परिस्थिती अशी आहे की आपला जिल्हा कमी पावसाचा जिल्हा आहे, तरी उत्पन्न, आर्थिक उत्पन्न बीड जिल्ह्यातल्या लोकांचं कमी आहे. मागच्या लोकसभेमध्ये आपण बघतो की अनेक वेळेला रेल्वेच्या विषयी गर्जना केल्या, रेल्वे येणार आहे, आम्ही रेल्वेमध्येच बसून फॉर्म भरायला येणार आहेत, परंतु बीड नगर बीड रेल्वे तर आलीच नाही. तर त्याचाही वेगामध्ये हे काम व्हायला पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट आहे की घाटनांदूर ते नगर ही एक रेल्वे व्हायला पाहिजे आणि सोलापूर ते जळगाव हा रेल्वे मार्ग व्हायला पाहिजे. तर त्या दृष्टीने आम्ही पुढच्या काळामध्ये जर पक्षाने संधी दिली, त्याचबरोबर जनतेने संधी दिली तर हे प्रश्न मार्गी लावले जातील. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये विमानतळ नाही. आपण बऱ्याच गावाला जातो, प्रत्येक जिल्ह्याला जिल्ह्याला विमानतळ आहे, परंतु बीड जिल्ह्यामध्ये आणखी विमानतळाची काही कार्यवाही झाली नाही, ते पण या ठिकाणी मार्गी लावलं जाईल. त्याचबरोबर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत हुशार मुलं आहेत, युवक आहेत, परंतु त्यांना रोजगार नाही, तर त्यांना रोजगार मार्गदर्शन उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांना शेती आधारित प्रक्रिया उद्योग उभा करणे. कारण शेतीमाल जर असा विकायला गेलो आपण तर 10 रुपयाला असेल तर प्रक्रिया केलेला शेतीमाल हा 20 रुपयाला जातो. म्हणून बीड जिल्ह्यामध्ये जर प्रक्रिया उद्योग झाले तर शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा येईल आणि आपल्या बीड जिल्ह्याची ओळख ही ऊसतोड कामगारांची जिल्हा म्हणून आहे. तर काही जण ऊसतोड कामगारांची मजुरी वाढवण्यासाठी प्रयत्न करतात. माझं मत तसं नाही. त्यांची मजुरी वाढविण्यापेक्षा त्यांच्या हातातला कोयता कसा सुटला जाईल, गावातच त्यांना कसा उद्योग मिळाला जाईल, त्यांच्या मुलांचं शिक्षण कसं जाईल, कसं होईल आणि त्यांच्या हातामध्ये लॅपटॉप, कॉम्प्युटर, पेन, पेन्सिल कशी येईल याच्यासाठी प्रयत्न केले जातील. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व जनतेला विनंती करतो की आगामी काळामध्ये मला पक्षाने तिकीट दिलं तरी ठीक आहे आणि नाही दिलं तरी जो उमेदवार येईल त्या पक्षाचं आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहेत आणि जनतेला विनंती करणार आहेत. इंडिया आघाडीचा खासदार बीड जिल्ह्याचा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा द्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही संपर्क करतो. या ठिकाणी आपण आलात, सर्वांचा हार्दिक आभार.
तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर विचारू शकता.